आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न झाला. आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत चारशे बासष्ट विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी लागणाऱ्या शासकीय दाखल्याचे वाटपसुद्धा करण्यात आले. दहावी व बारावी या परीक्षेत प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी सुप्रसिद्ध व्याख्याते व मार्गदर्शक गणेश शिंदे सरांनी विद्यार्थ्यांना विविध विषयाबद्दल सविस्तर मार्गदर्शनसुद्धा केले. या सोहळ्याप्रसंगी आमदार महेंद्र थोरवे, विजय पाटील, पंकज पाटील, शिवराम बदे, संभाजी जगताप, गजू वाघेरे, मनोहर थोरवे, संकेत भासे, प्रसाद थोरवे, राहुल विशे, पंढरीनाथ पिंपरेकर, अभिषेक सुर्वे, किसन शिंदे, प्रभाकर देशमुख, मिलिंद विरले, संतोष कोळंबे, प्रवीण थोरवे, हर्षद विचारे, गणेश केवारी, सुरेखा शितोळे, रेश्मा म्हात्रे, संतोष मोहिते, बापू चित्ते आदीसह शिवसेना, युवासेना तसेच महिला आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.